नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत छान मस्त थंडगार सरबत करण्यासाठीचं प्रीमिक्स, जे प्रीमिक्स वापरून तुम्ही अगदी 2 मिनिटात सरबत तयार करून घेऊ शकता. चला तर मग बघूयात हे प्रीमिक्स कसं बनवायचं. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे प्रीमिक्स अगदी वर्षभर टिकतं बरं का. चला तर याची रेसिपी नक्की आहे तरी कशी बघूया. तर मी ते सर्वात आधी दूध तापवायला ठेवणार आहे. तर मी इथे 1 कपच्या मेजरमेंटच्या कपप्रमाणे 4 कप दूध घेते आहे. तर मी इथे 4 कप दूध घेतलेलं आहे. दूध जे आहे ते आपल्याला सर्वात आधी तापवून घ्यायचं आहे, म्हणजे आपण बाकीचं मिश्रण तयार करत तोपर्यंत दूधाला उकळी येईल. चला तर मग तोपर्यंत बाकीची प्रोसेस करूया. तर सरबताचं प्रीमिक्स बनवण्यासाठी मी इथे घेतलेला आहे 1 कप साखर. आपला जो मेजरमेंटचा कप असतो त्या कपाप्रमाणेच मी इथे 1 कप साखर घेतलेली आहे. ती टाकून घेऊयात. आधी मिक्सरच्या भांड्यामध्येच टाकून घ्यायचं. आणि हाफ कप कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. कस्टर्ड पावडर तुम्ही कुठलीही घेऊ शकता. मी इथे इटमीची कस्टर्ड पावडर घेतली आहे, व्हॅनिला फ्लेवरची. तुम्ही कुठला जरी फ्लेवर घेतलात तरीही चालेल. मी आत्ता इथे नॉर्मल जो व्हॅनिलाचा फ्लेवर असतो तो घेतलेला आहे. तर हाफ कप कस्टर्ड पावडर आणि त्यासोबतच ड्रायफ्रूट्स म्हणून मी इथे बदाम घेतलेले आहेत. तुम्हाला जेवढे बदाम घ्यायचे आहेत तेवढे तुम्ही घेऊ शकता. काजू घेतले तरीही चालेल. तुम्हाला जर अजून काही ड्रायफ्रूट्स हवे असतील तर ते सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. आणि त्यासोबतच आपण इथे टाकणार आहोत वेलची पूड. वेलची पूडच्या ऐवजी तुम्ही इथे डायरेक्ट वेलची टाकली तरीही चालेल. छान अशी मिक्सरला बारीक होतेच. तर मी इथे साधारण 1 चमचाभर वेलची पूड घेतलेली आहे. चला तर आता हे सगळं मिक्सरला छान असं बारीक करून घेऊया. तर इथे मी मिक्सरमधून छान असं बारीक करून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. छान अशी पावडर करून घ्यायची ही अशी.
इथे आपलं सरबताचं जे प्रीमिक्स आहे ते तयार आहे. हे प्रीमिक्स टाकून तुम्ही कधीही सरबत बनवू शकता. अगदी काही सेकंदात किंवा 2 मिनिटात असं आपलं सरबत तयार होतं. छान मस्त असं प्रीमिक्स तयार आहे. चला तर आता याचं सरबत करून बघूयात. तर त्यासाठी मी इथे बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण 3 चमचे हे प्रीमिक्स टाकूयात. मी इथे 4 कप दूध घेतलेलं आहे, तर 3 मोठे चमचे आपल्याला प्रीमिक्स घ्यायचं आहे हे. आणि आता त्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया, करूया थोडंसं. हे असं करून घ्यायचं. याचं कारण असं की आपण ते दुधात टाकल्यावरती गाठी अशा होत नाहीत. तर इथे आपलं प्रीमिक्सचं मिक्सचर जे आहे ते तयार आहे आणि व्हॅनिला फ्लेवरचं कस्टर्ड पावडर घेतलेली असल्यामुळे ते छान असा येलोइश असा कलर आलेला आहे. तर आता हे छान असं मिक्स केलेलं आहे आपण आणि दुधाला पण उकळी आलेली आहे. चला तर आता हे जे मिक्सचर आपण जे करून घेतलेलं आहे प्रीमिक्सचं ते आपण दुधामध्ये हळूहळू टाकून घेऊयात. तर एका हाताने टाकायचं आणि एका हाताने छान असं हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्याच्या गुठळ्या अशा होणार नाहीत. छान असं मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर का प्रीमिक्स अजून टाकायचं असेल तर ते तुम्ही टाकू शकता. तुम्हाला किती गोड हवं आहे यावरती वगैरे, किंवा मग अजूनच जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये साखर पण टाकून घेऊ शकता. तर आपल्या सरबताला छान मस्त असा कलर यावा यासाठी मी इथे थोडीशी हळद टाकते आहे. अगदी थोडीशी टाकलेली आहे, म्हणजे 1 टीस्पून हळद मी इथे टाकलेली आहे. कलर वगैरे टाकायची काही गरज नाही. आपल्या किचनमध्ये एवढा छान मस्त हळदीचा रंग असताना आपल्याला दुसऱ्या कुठल्या कलरची काही गरज ना. तर छान मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि हे असंच आपल्याला 2 ते 3 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. अगदी जास्त नाही शिजवायचं, कारण की आपण यामध्ये कस्टर्ड पावडर टाकलेली आहे तर ते थोडंसं असं घट्ट होतं. तर 2 ते 3 मिनटं हे लो फ्लेमवरती शिजवून घेऊया.
तर इथे आपलं sharbat जे आहे ते तयार झालेलं आहे. मी आता गॅसची फ्लेम बंद केली आहे. अगदी 2 ते 3च मिनिट शिजवून घेतलेलं आहे. तर आता हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही फ्रीजरला जरी ठेवलं तरीही चालेल. छान मस्त अर्धा ते 1 तास फ्रीजरला ठेवायचं आणि थंड थंड sharbat प्यायचं. आणि जर का तुम्हाला अगदी झटपट असं हे sharbat प्यायचं असेल तर मस्त एक ट्रिक आहे, बर्फ टाकायचे याच्यामध्ये आणि मग प्यायचं. बर्फ टाकल्यावर छान मस्त थंड असं आपलं sharbat होतं. तर आपण याच्यामध्ये छान बर्फ टाकून घेऊया. छान मस्त असे बर्फ टाकलेले आहेत आणि इथे आपलं sharbat तयार आहे. वाव, बर्फ टाकल्यावरती छान मस्त थंडगार असं sharbat होतं. चला तर आता आपण ग्लासामध्ये पण काढून घेऊयात. तर छान मस्त असे बर्फ टाकू आधी. तर मस्त असे बर्फ टाकून घेतलेले आहेत. चला तर हे sharbat पण त्यामध्ये टाकून घेऊया. वाव, एकदम मस्त असं आपलं sharbat तयार झालेलं आहे. छान असं पिस्ता आणि बदाम याच्याने आपण गार्निशिंग पण केलेलं आहे. एकदम मस्त असं आपलं sharbat दिसतंय. उन्हाळ्यामध्ये तुम्ही हे अगदी झटपट असं करून पिऊ शकता. हे जर का प्रीमिक्स तुम्ही बनवून ठेवलात तर तुम्ही अगदी 2 मिनिटात हे sharbat बनवून घेऊ शकता. तर एकदम मस्त असं sharbat दिसतंय.
तर या
उन्हाळ्यामध्ये तुम्ही सुद्धा हे छान मस्त थंड असं sharbat करून बघा. कसं होतंय मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जर का तुम्ही अजून Dhanshris Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल, लगेचच जावा सबस्क्राईब करा. उन्हाळा स्पेशल खूप अशा रेसिपीज तुम्हाला बघायला भेटणार आहेत आणि त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.